शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव भूषण पगार, राहणार कळवण, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आज आपला ह्या डाळिंबाचा माझा प्लॉट आहे. या प्लॉटचं पहिलं पाणी 22 जानेवारी 2024 याला दिलं आहे. तर आज याची प्रॅक्टिस साधारणतः तुम्हाला सांगतो मित्रांनो, 22 जानेवारी याला पहिलं पाणी दिलं आहे. पाणी दिल्यानंतर ज्यावेळी सुरुवातीचा नवीन फूल निघालं, त्या फूल निघण्याच्या वेळेस आपल्याला कॅल्शियमची खूप गरज असते. तर आपण याच्यातून महत्त्वाचा रोल म्हणजे कॅल्शियम अपटेक करण्यासाठी होतोय का नाही होतोय, कॅल्शियम फॉस्फरस याच्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी तिथं पोटॅशची पण गरज होती, नायट्रोजनची पण गरज होती. त्यावेळी आपण याच्याकडे खास कॅल्शियमकडे आपण जास्त फोकस केला. कॅल्शियम फोकस करत असताना तर फ्लॉवरिंगसाठी आणि सेटिंगसाठी तर याच्यामध्ये आपण कॅल्शियमच्या स्प्रेमधून आणि ड्रिपमधून देण्यासाठी किंवा ड्रिंचिंग करण्यासाठी आपण एक ICON 4G म्हणून एक ॲप्लिकेशन केलं. या ICON 4G. तर हे ICON 4Gचं ॲप्लिकेशन केल्यानंतर याचे रिझल्ट मला असे जाणवले, कॅल्शियमच्या उपलब्धता खूप चांगली झाली, त्याच्यामुळे सेटिंग चांगली झाली. सेटिंग चांगली झाल्यानंतर आणि आता जस्ट एक 15 दिवसापूर्वी याचं सेकंड आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर मला याच्या साईजमध्ये खूप चांगला फायदा होतो. साईज बघा तुम्ही, आता सगळ्या झाडावरती जवळपास 80% साईज आणि कलर युनिफॉर्म कलर आहे. 80% फळ हे एका वयाचं, एका रंगाचं, एका आकाराचं आहे. त्याच्यामुळे मग थोडंसं प्रॅक्टिस करताना याच्याबरोबर 12 61 0 0 50 असेल, 52 34 असेल, 60 20 असेल, याच्याबरोबर तुमचं कॅल्शियम पण जाणं महत्त्वाचं आहे. हा कॅल्शियमच्या उपलब्धतेसाठी मला ICON 4Gमुळे मला खूप त्याच्या साईजसाठी, सेटिंगसाठी खूप चांगली मदत मिळाली. तर तेव्हा सांगणार मित्रांना, डाळिंबवाल्यांना, डाळिंब शेतकरी, सध्याचं वातावरण जर बघितलं आपण, टेम्परेचर, हा प्लॉट पूर्ण टेम्परेचरमध्ये आपण याची सेटिंग आपण केली, तर ते बऱ्याच ठिकाणी टेम्परेचरमध्ये सेटिंग झाली नाही डाळिंबाला. सेटिंग मला असं वाटलं की सुपर अपटेक 90 म्हणा किंवा मग ICON 4G असेल, हे जे दोघं प्रोडक्ट आहे, हे दोघं प्रोडक्ट सेटिंगसाठी आणि साईजसाठी. आता तुम्ही बघू शकता इथं ICON 4G आणि सुपर अपटेक 90 दोघांच्या वापरामुळे शेंडा पूर्ण थांबलेला आहे. जिथं आपल्याला शेंडा पूर्ण थांबलेला वाटतो, हे बघा तुम्ही, शेंडा याचा पूर्ण सध्या थांबला, याच्यामुळे पूर्ण याचा फोकस हा साईजवरती होणार आहे. शेंडा पूर्ण याचा थांबलेला आहे. याला आता सध्या 8 21 21, त्याच्यानंतर 12 61 0 0 50, मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम आणि ICON 4G असं आलटून पालटून आता याचं आपण ॲप्लिकेशन देतोय. या ॲप्लिकेशनमुळे आपल्याला साईज, त्याच्यानंतर कलर, सर्व गोष्टी एकदम युनिफॉर्म मिळत आहेत. तेव्हा सर्व शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे की आपण थोडंसं कॅल्शियम उपलब्ध कसा होईल ते थोडंसं लक्ष द्यावं. धन्यवाद.